दह्याची कढी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठे आवडीने खातात. कधीच न फुटणारी ही एकदम चविष्ट दह्याची एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवतोय मस्त अशी कढी. बनवायला म्हणताल तर अगदी सोपी आहे. भाजीला काही नसेल किंवा मग जेवण बनवण्याचा कंटाळा जर आला असेल तर नक्कीच असे सोप्या पद्धतीने ही कढी नक्की बनवून बघा. अगदी सोपी आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये ही कढी बनवून तयार होते. चला तर मग लगेच वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. ते 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. ते अशा प्रकारे वाटून घेतलं. त्यानंतर हे दही आहे, हे दही मी घरीच बनवलेलं आहे आणि आंबटसर दही आहे. कढीसाठी आंबटच दही वापरायचं, त्यामुळे कढीची चव खूपच छान होते. तर बघू शकता एकदम मस्त हिवाळ्यामध्ये सुद्धा एकदम छान असं दही इथे बनलेलं आहे आणि एकदम आंबट आहे. चला तर मग आता एका डब्यामध्ये इथे बेसन घेऊयात. तर इथे 2 ते 3 चमचे बेसन घ्यायचं आहे. बेसन जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग ते बेसनासारखं किंवा पिठल्यासारखी कढी होऊ शकते घट्ट. त्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही भरपूर घालायचं आहे, म्हणजेच एक वाटी भरून इथे मी दही वापरलेलं आहे. दही जर आंबट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा आणि थोडंसं आंबटपणा जर कमी असेल तर जास्त वापरावं लागेल. पण हे दही खूपच आंबट असल्यामुळे मी एवढंच वापरलेलं आहे, म्हणजे एक छोटी वाटी अर्धी वाटी मी इथे दही वापरलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त आंबट दही झालेलं आहे. आता बेसनामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आणि वरून पाणी टाकून घ्यायचं आहे. कितपत आपला घट्ट पातळ हवी त्यानुसार यामध्ये टाकू शकता किंवा मग तुम्ही वरूनही कढीमध्ये पाणी नंतर टाकू शकता. तर आता मी सध्या मिक्स करून घेतलेलं आहे, लागल्यास मी वरूनही पाणी टाकणार आहे. तर इथे आता हे मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. चला तर मग लगेच आता फोडणीची तयारी करूया. इथे फोडणीसाठी मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं मिरचीचं ते, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे हे आहे. ठेचलेला लसूण खूप सारा घ्यायचा, त्यामुळे खूपच छान अशी चव येते. आणि त्यानंतर इथे मी गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे देखील टाकून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर लसूण जो घेतलेला आहे ठेचून तो टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असा लसूण तळून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, मीठ आणि लसणाचं ते सुद्धा टाकून घेतलं. ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा निघून जाईल इतपत आपला परतायचं आहे. लसूणसुद्धा छान असा ब्राऊन झालेला आहे. तर आता परतून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कढीपत्तासुद्धा कढीमध्ये आवश्यकच आहे, त्यामुळे कढीपत्त्याची पानंसुद्धा एकदम फ्रेश घ्यावी आणि जास्त वापरावी. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि दोन्ही छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे.
तर अगोदर कढीपत्ता आणि कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची, त्यानंतर हळद टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे हळद टाकल्यानंतर, म्हणजे कढी फुटत नाही. ही टिप्स नक्की लक्षात ठेवावी आणि अशा प्रकारे जर कढी बनवून बघितली तर अजिबात फुटणार नाही. डायरेक्ट मिश्रण न टाकता यामध्ये अर्धा ग्लास किंवा मग छोटा एक ग्लास आहे माझ्याकडे, तो मी टाकलेला आहे भरून. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच आपल्याला यामध्ये जे कढीचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बेसन आणि दह्याचं ते टाकून घ्यायचं. त्यामुळे कढी अजिबात फुटत नाही, खूपच चविष्ट चवदार ही कढी तयार होते. तर आता मी पाणी लागल्यास आवश्यकतेनुसार यावरती पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपला कमी गॅस ठेवून ही कढी छान अशी उकळून घ्यायची आहे. एकदमच मस्त अशी सोप्या पद्धतीने कढी बनवलेली आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीने तुम्हीसुद्धा. आणि भातासोबत चपातीसोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबतसुद्धा छानच लागते. तुम्ही नक्कीच बनवा आणि कशी झाली तुमचीसुद्धा एक कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तर बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे, मस्त उकळी फुटलेली आहे. आता उकळी फुटल्यानंतर लगेचच मिक्स करायचं आहे आणि नंतर मग खळखळून अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर अप्रतिम ही कढी झालेली आहे, आंबटसुद्धा झालेली आहे. बघू शकता मस्त आमसूल टाकायची गरजसुद्धा लागत नाही, घरचं दही खूपच आंबट होतं, छान होतं. तर आता इथे फुल गॅस ठेवायचा आहे आणि कढी छान अशी उकळून घ्यायची आहे एकदा दोनदा, त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. बघू शकता छोटीशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त खळखळून इथे कढी एकदम मस्त उकळलेली आहे, अजिबात फुटलेली नाही, एकसारखी एक समान झालेली आहे टेक्चर. तर एकदमच छान झाली आहे कढी. तर कशी वाटली तुम्हाला कढीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा बनवूनच बघा, एकदम मस्त होते. जशी कार्यक्रमामध्ये बनवली जाते तशीच चव ह्या कढीला येते. तर एकदम मस्त अशी झालेली आहे, उकळी आलेली आहे मस्त. आता गॅस बंद केलेला आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर यासोबत मस्त भाकरी किंवा चपाती चुरून खायला सुद्धा छान लागते, भातासोबत अप्रतिम लागते. तर इथे मी चपातीसोबत मस्त कढी चुरून खाल्लेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये कढी काढून घेऊयात आणि त्यासोबत चपातीचा कालाही करूयात. अप्रतिम झालेली आहे, कलरसुद्धा बघू शकता, टेक्चर एकदम मस्त आलेलं आहे कढीचं. तर आता प्लेटमध्ये काढून घेतली. चपातीसोबत खायला खूपच छान लागते, भातासोबत तर अप्रतिम लागते. त्यानंतर इथे चपातीसोबतच खाल्लेली होती, भातसुद्धा घेतलेला होता, भातासोबतसुद्धा छान लागते. नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.